शिल्लक सेनेच्या अतृप्त आत्म्यांकडून आता आगरी समाजाला उचकावण्याचा प्रयत्न. दिबा पाटलांच्या नावाचा वापर करून राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न. मात्र आगरी समाज महायुती सरकारच्या पाठीशी ठामपणे उभा. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव देणार. महायुती सरकारच्या धडाकेबाज कामांपुढे फिके पडलेल्या शिल्लक सेनेनं आता आगरी समाजाला उचकवण्याचा प्रयत्न सुरू केला असून त्यातून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचा शिल्लक सेनेच्या काही अतृप्त आत्म्यांचा डाव आहे. मात्र या सगळ्याला आगरी समाज बळी पडणार नसून आम्ही ठामपणे महायुती सरकारच्या पाठीशी उभे असल्याचं प्रत्युत्तर आगरी समाजानं शिल्लक सेनेला दिलंय. नवी मुंबई विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्याची मागणी आगरी समाजानं सुरुवातीपासून केली होती. या मागणीची दखल शिल्लक सेनेनं अडीच वर्षात घेतली नाहीच. उलट मुख्यमंत्री पदावरून पायउतार होताना फक्त नौटंकी म्हणून अवैध कॅबिनेट बैठक घेत आगरी समाजाच्या जखमेवर मीठ चोळलं आणि स्वतःची पाठ थोपटून घेतली. मात्र ही फसवेगिरी तेव्हाही आगरी समाजाच्या लक्षात आली आणि आजही लक्षात आहे. ही नौटंकी करणारे शिळफाट्याच्या भंगारवाल्यांकडून हप्ते घेणारे अतृप्त आत्मे आजही आगरी समाजाच्या लक्षात असून त्यांनीच आता पुन्हा एकदा स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी आगरी समाजाला उचकावण्याचा प्रयत्न सुरू केलाय. वास्तविक पाहता मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं सोळा जुलै दोन हजार तेवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला. इतकंच नाही तर विधिमंडळाच्या अधिवेशनातही याची घोषणा केली. यानंतर याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला असून केंद्र सरकारही याबाबत सकारात्मक आहे. मात्र ही सगळी पार्श्वभूमी माहीत असतानाही केवळ महायुती सरकारला श्रेय मिळू नये या एकमेव हेतूनं आगरी समाजातल्या पुन्हा निवडून येण्याची सुतराम शक्यता नसलेल्या आजी माजी आमदारांच्या जोडीनं समाजाला भडकवण्याचं काम सुरू केलंय. पण आज समाजाचे कैवारी होऊ पाहणाऱ्या या बडेमिया छोटे मियानं आगरी भूमिपुत्रांना धमकावून त्यांच्या जमिनी कशा बळकवल्या आणि बिल्डरांच्या घशात कशा घातल्या याच्या सुरस कथा अजूनही ठाणे आणि रायगड जिल्ह्यात ऐकायला मिळतात. महायुती सरकार नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव तर देईलच, याबाबत आगरी समाजालाही सरकारवर पूर्ण विश्वास आहे. पण दिबांचं नाव घेऊन निव्वळ स्वतःचं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी समाजाला भडकवणाऱ्या या अतृप्त आत्म्यांचे आता आगरी समाज पद्धतशीर श्राद्ध घालेल हे नक्की.
Yeah.